असं आहे कुठलाही प्रोजेक्ट असतो त्याला काही लोक विरोध करतात पण बहुतांश लोक याच्या समर्थनार्थ आलेले आहेत वाढवण बंदराची जनसुनावणी ज्यावेळेस झाली पन्नास हजार लोकांनी सह्या देऊन वाढवण बंदराला मान्यता दिलेली आहे जनसुनावणीमध्ये मी पण विरोध करणाऱ्यांची संख्या पाहिली आपणही बघितली फार कमी लोक होते अर्थात कोणाच्या संख्येवरनं आम्ही त्यांचं मूल्यमापन करत नाही कोणाचा विरोध असेल तर तो काय समजून घेऊ त्यांचंही जे काही समाधान आहे ते आम्ही करू लोकशाहीमध्ये सगळ्यांचं समाधान करायचं असतं पण लोकशाहीमध्ये बहुमताचा आदर करावा लागतो बहुमत हे वाढवण बंदराच्या बाजूनी आहे आणि बहुमत हे शक्तिपीठ महामार्गाच्या बाजूनी आहे